नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच मराठवाडा केसरी हे ओपनचे मैदान पार पडले. यानंतर 5 तारखेला एक ओपनचे मैदान असणार आहे आणि या 5 तारखेच्या मैदानावर संभाव्य पैरे कोणते असू शकतात याविषयी एक आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे मैदान होत आहे माननीय अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हे ओपनचे मैदान असणार आहे आणि होणार आहे शनिवारी, शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता हे मैदान चालू होणार आहे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल हजेरी लावणार आहेत. तर या मैदानावर प्रथम बक्षिसे पाहूया. बक्षिसे कोणकोणती आहेत? प्रथम क्रमांकासाठी 2,11,111 इतके बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकासाठी 1,51,000, तिसऱ्या क्रमांकासाठी 1,11,000, चौथ्या क्रमांकासाठी 51,000, पाचव्या क्रमांकासाठी 41,000, तर सहाव्या क्रमांकासाठी 31 आणि सातव्या क्रमांकासाठी 21,000 अशा प्रकारे या मैदानावर बक्षिसे असणार आहेत. आणि या मैदानावर प्रवेश फी मात्र 2,000 रुपये घेतली जाणार आहे. तर या मैदानावर आता आपण पाहणार आहोत की संभाव्य पैरे हे कोणते असू शकतात. पहिला पायरा आहे तो म्हणजेच मायणीच्या मैदानावर सर्जाला अपयश आले तर सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा या 5 तारखेच्या मैदानावर पळण्याची शक्यता आहे. तर दुसरा पायरा आहे पिस्टनचा. पिस्टनला सुद्धा मराठवाडा केसरी या मैदानावर सेमीमध्ये हार पत्करावी लागली होती. तर या मैदानावर पिस्टनचा पायरा असू शकतो संभाजीनगरचा अर्जुन. अर्जुन आणि पिस्टन हे 5 तारखेच्या मैदानावर पळण्याची शक्यता आहे. त्यानंतर सतत फॉर्ममध्ये असणारा कॉकटेल उर्फ सुंदर, सुंदरचा पायरा चिक्क्यासोबत सांगण्यात येत आहे. सुंदर आणि चिक्क्या हे या 5 तारखेच्या मैदानावर धावताना दिसतील अशी शक्यता आहे. यानंतर पुढील पायरा आहे तो म्हणजे द्वारली मुंबईचा हारण्या.
पुसेगावचा या वर्षीचा हिंदकेसरीचा मानकरी हरण्या आणि घरणिकीचा राजा यामधून हरण्याचा पायरा 5 तारखेच्या मैदानावर संभाजीनगरचा लखनसोबत असण्याची शक्यता आहे. त्यानंतर मथुरसुद्धा या मैदानावर येण्याची शक्यता आहे. मथुर जर आला तर त्याचा पायरा आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. यानंतर शेवटचा पायरा आणि महत्त्वाचा तो म्हणजे बकासूरचा. तर या मैदानावर बकासूर आणि मागे झालेल्या मैदानावर घोटच्या सर्जाने एक नंबर केल्यामुळे सर्वत्र हीच चर्चा आहे की बकासूरला हाच पायरा असणे आवश्यक आहे. तर बकासूर आणि घोटचा सर्जा किंवा रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि बकासूर यांचा पायरा होण्याची शक्यता या मैदानावर आहे किंवा रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या असा सुद्धा पायरा हा फिक्स आहे. कारण बऱ्याचशा मैदानांवर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या हे धावले आहे.